जात आहोत दोन जणं आणि बॅग बघा किती. आलो आहोत आम्ही बुऱ्हाणपूरला. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingale, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर रेडी झाली आहे, रात्रीचे वाजले आहेत 10:15. तर निघालो आहोत आम्ही गावी जायला. बॅग पॅक वगैरे सगळं झालेलं आहे आणि सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित. प्रवासाला निघण्याच्या आधी ज्या गोष्टी आपण लक्ष द्यायच्या असतात त्या करून घेतलेल्या आहेत. सिलेंडर वगैरे बंद झालेला आहे, सगळं काही झालेलं आहे. तर चला आता आम्ही निघत आहोत. बॅग बघा किती आहे, तुम्हाला दाखवते. जात आहोत दोन जणं आणि बॅग बघा किती, 5 बॅग आहेत. जे ब्ल्यू कलरची बॅग आहे आणि ही जी पिंक कलरची ती माझी एकट्याच्या 2 बॅग आहे आणि मिस्टरांची ही एक बॅग आहे, ही वाली, आणि त्या 2 एक्स्ट्राच्या, त्यामध्ये व्हाईट अँड रेडमध्ये गिफ्ट आहे ज्यांच्याकडे लग्नाला चाललो आहे त्या मुलीसाठी, पुतणीसाठी. आणि यामध्ये एक्स्ट्राच्या वस्तू, पाण्याची बॉटल्स वगैरे, कारण की खूप खूप गरम होत आहे, तर पाण्याची बॉटल तर नक्कीच पाहिजे. तर तुम्हीसुद्धा प्रवासाला जात असाल तर पाण्याची बॉटल जवळ ठेवा आणि अशा काही गोष्टी जवळ ठेवा, ग्लुकोन डी वगैरे किंवा मग काहीतरी इलेक्ट्रॉल पावडर वगैरे अशा गोष्टी तुम्ही जवळ ठेवा, जेणेकरून उन्हाळ्याचा तुम्हाला त्रास होणार नाही आणि वेळोवेळी ते घेत राहा. निघायचं आहे का? तर एक 5 मिनिटांना आम्ही निघणार आहोत. बाकी सगळं रेडी झालेलं आहे. तर बघू आता ऑटो वगैरे खालून जर मिळाला तर चांगलं आहे, लवकर मिळाला तर. आणि 11:15ची गाडी आहे, 1 तास आहे, पण स्टेशनला म्हणजे दादरा वगैरे चढून जाणं म्हणजे खूप वेळ लागतो. रात्रीचा प्रवास आहे तर तुम्हाला काय निसर्ग वगैरे दाखवता येणार नाही आणि खूप अंधार वगैरे असणार आहे. पण सकाळी उतरल्यावरती लगेच मी तुम्हाला गावाचं वातावरण दाखवणार आणि गावाला किती ऊन आहे ते देखील शेअर करणार. तर गावाला उतरल्यानंतर मी परत ब्लॉगला सुरू करणार. पण आता स्टेशनला चाललो आहोत, बघूया किती गर्दी आहे ट्रेनमध्ये, काय आहे, कसं होतं आहे, प्रवास कसा होईल माहिती नाही, कारण की खूप गरमी आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये आज उकडते. बघूया. तर रात्रीचा प्रवास करून आता दिवस उजाडला आहे. रात्री मी काही शूट नाही केलं, खूप अंधार होता. आणि कसं आहे ना, आपण शूट करताना किंवा चढताना वगैरे शूट वगैरे केली किंवा बसल्यानंतर तर कोणीही मोबाईल आपला घेऊन जाऊ शकतो पटकन हातातून. त्यासाठी मी मोबाईल बॅगमध्ये ठेवून दिला होता. आणि आता पहाटे तुम्हाला दाखवत आहे, बघू शकतात. तर हे आहे भुसावळ. तर भुसावळपर्यंत आम्ही आलो आहोत. दिवस बऱ्यापैकी उजाडला आहे, तरी जवळपास 5:45 6 वाजले होते अजून पण. आणि सकाळचा जो प्रवास करायला ना खूप मज्जा येते, मला तरी खास दिवसाचा प्रवास करायला मजा येते. हां, कधी कधी कंटाळा देखील येतो, पण अगदीच पहाटे पहाटे ट्रेनमध्ये प्रवास करणं, गार गार हवा छान आपल्या चेहऱ्याला लागते, ते खूप एन्जॉय करता येतं. आणि आता ना तुम्हाला छान असं सूर्योदयाचा दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मी शूट करता करता आपोआपच माझ्या मोबाईलमध्ये ते दृश्य मला पाहायला मिळालं आणि मी ते कॅमेरा कंटिन्यू सुरू ठेवला. असा सूर्योदयाचा जो दृश्य आहे ना, हा फार कमी पाहायला मिळतो. इतकं सुंदर की एखाद्या मूवीमध्ये सीन कॅप्चर करतात त्या प्रकारे हा सीन तुम्हाला दिसणार आहे. तर बघू शकतात सूर्योदय होत आहे आणि ही नदी आहे. उन्हाळा आहे त्यामुळे नदीचं पाणी खूपच कमी झालेलं आहे, नाहीतर ही नेहमी खळखळत वाहणारी नदी आहे. तर नदीच्या त्या पार बघा सूर्योदय कसा छान लाल गोळा तिथून आपल्याला बघत आहे, छान उगवत आहे. सुंदर वाटलं हे मला बघताना. मी खूप सारे त्याचे फटाफट फोटोसुद्धा काढून घेतले. आणि हा जो सकाळची जी ही वेळ आहे ना प्रवास करण्याची, खूप खूप छान वाटते. तर लगेचच 2 तासानंतर आम्ही बुऱ्हाणपूर स्टेशनला उतरलो आहोत, निघालो आहोत रिक्षा ऑटो स्टँडकडे. तर ऑटो स्टँडच्या जवळच ना खूप सारी जलेबी आणि आलूगोंडा आणि कचोरी याचे शॉप्स असतात. तर त्यांना म्हटलं, मी मिस्टरांना म्हटलं की जाताना आपण हे घेऊन जाऊया, घरी नणद नणदोई आणि आपण सोबत खाऊ.
आलो आहोत आम्ही बुऱ्हाणपूरला. सकाळची वेळ आहे आणि इथं सगळे नाश्त्याचे शॉप देखील ओपन झालेले आहे. आणि इथली जी जलेबी, माव्याची जलेबी आणि कचोरी प्रसिद्ध आहे आणि ती आमची फेवरेट आहे. तर मिस्टरांना पाठवलं आहे कचोरी आणि जलेबी घ्यायला. म्हटलं जाताना तेच घेऊन जाऊ, म्हणजे नाश्त्याला सुद्धा होईल आणि इथली टेस्टच वेगळी आहे. इंगळे साहेब आता घेत आहेत जलेबी आणि मस्त अशी खमंग कचोरी. आमच्या बुऱ्हाणपूरची अगदी स्पेशल आहे, फेमस आहे. आता हे घेतल्यावर ते आता ऑटो केलेला आहे, डायरेक्ट केलेला आहे नंदेच्या घरापर्यंत आणि मग पोचू आता 5 मिनिटात.
पोचलो आहोत नणदेकडे. नाश्ता वगैरे सुद्धा झाला, आंघोळी वगैरे सुद्धा झाल्या आणि मिस्टर बघा आल्या आल्या नणदेच्या नातीसोबत छान खेळायला लागले.
साक्षी आहे ही. आणि छान बघा इथं ना लुडो खेळत आहे दोघं. यांना लहान मुलांसोबत खेळायला फार आवडते. तर याची छोटी बहीण पण आहेत, फार क्यूट आहे दोघी बहिणी. तर त्यांच्यासोबत खूप छान असा वेळ गेला आमचा. आणि हे आहे नणदेचं घर. याचा होम टूर मी दिलेला आहे माझ्या चॅनलवर, तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना ह्या घराचा होम टूरचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक देईल. <clears throat> इथं नणदबाई भांडी घासत आहेत आणि मी इथं भाजी बनवत आहे. तर चपात्या त्यांना जमतात, म्हणजे कसं ना प्रत्येकाच्या किचनचं वेगळं वेगळं गोष्टी ठेवलेल्या असतात, वेगळी रचना असते, तर आपल्याला शक्यतो जमत नाही प्रत्येकाच्या किचनचं. पण इथं आल्यावर मात्र भाजी वगैरे मी करते, कारण ताई दादांना आवडते माझ्या हातची भाजी. तर भाजी करायला घेतली, ताईने कणिक वगैरे मळली आणि भांडी आवरायला घेतली. बघा छान अशी डाळ मेथीची भाजी मी इथं बनवत आहे. बंटी वैशू जे माझे लहान दीर जाऊ आहेत ते सुद्धा आता थोड्या वेळात येणार आहे, तर जेवण वगैरे ते सुद्धा करतील आणि दुपारी योगिता सुधाकर 3 नंबरचे दीर जाऊ येणार आहेत. तर बघा हा जिना जात आहे वरती, खूप मोठी अशी रूम आहे आणि इथं सुधाकर योगिता आलेले आहेत, पण योगिता वैशू वरच्या रूममध्ये बसले आहेत. मुली इथं आमची तनू भूमी हे देखील आले आहेत, ते देखील गेम वगैरे खेळणं सुरू आहे. सासूबाईसुद्धा आले आहेत आणि इथं सगळ्या छान अशा गप्पा गोष्टी रंगल्या आहेत. आणि इथं बघा संध्याकाळच्या चहाची वेळ आहे आणि आम्ही तिघं जावा त्या जिन्यामध्ये बसले, जो मी मगाशी दाखवलेला. तर बघा कशा बसल्या आहेत, असं वाटतं की एक दुसऱ्याच्या खांद्यावर बसल्या आहेत. तर अशी धमाल येते आम्हाला इथं गावाकडे आलो की सोबत इथंही असलो तरी आणि घरी असलो कल्याणला तरी मजाच येते. नणदबाई उभ्या आहेत आमच्यासोबत गप्पा मारत चहा घेत. आणि आता सगळे आम्ही ना फ्रेश होऊन जाणार आहोत माझ्या मोठ्या बहिणीकडे, जी ह्याच गावात असते. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करत आहेत. उद्याच्या vlogमध्ये तुम्ही नक्की पाहणार आम्ही कुठं कुठं जाणार आहोत, काय काय एन्जॉय करणार आहोत. तर चला निरोप घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.